माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
खासदार प्रणिती शिंदे यांनी केंद्रीय मंत्र्यांकडे सोलापुरामध्ये अखिल भारतीय आयुर्विज्ञान संस्थान एम्स उभारण्यासाठी केंद्रीय आरोग्यमंत्री जगतप्रकाश नड्डा यांना पत्र पाठवून मागणी केली आहे. खासदार प्रणिती शिंदे यांनी केंद्रीय आरोग्यमंत्री नड्डा यांना लिहिलेल्या पत्रात म्हटले आहे की सोलापूरची भौगोलिक स्थिती आणि लोकसंख्या पाहता solapur जिल्ह्यासह आजूबाजूच्या जिल्ह्यातील नागरिकांना उत्तम आरोग्य सुविधा मिळणे गरजेचे आहे. यासाठी सोलापुरामध्ये एम्ससारख्या अद्ययावत रुग्णालयाची आवश्यकता आहे. solapur हा पश्चिम महाराष्ट्रातील शैक्षणिक, औद्योगिक आणि सांस्कृतिकदृष्ट्या एक महत्त्वाचा जिल्हा मानला जात असून solapur शहरात लोकसंख्येची घनता अधिक आहे. शिवाय ग्रामीण भागात आरोग्याची सोयीसुविधा उपलब्ध होत नाहीत. त्यामुळे विविध आजारांवर उपचार करण्यासाठी नागरिकांना शहरात धाव घ्यावी लागते. या पार्श्वभूमीवर सोलापूरमध्ये एम्सची स्थापना होणे गरजेचे बाब असून त्याचा लाखो रुग्णांना फायदा होणार आहे, असे प्रणिती शिंदे यांनी आपल्या पत्रामध्ये म्हटले आहे. आरोग्य सेवांच्या उभारणीसाठी एम्ससारख्या अत्याधुनिक रुग्णालयाची आवश्यकता असल्यामुळे प्रणिती शिंदे यांनी संसदेमध्ये सोलापूरसाठी ही मागणी उपस्थित केली असून सोलापूरच्या आरोग्य व्यवस्थेची सुधारणा आणि आधुनिक तंत्रज्ञानाच्या मदतीने उच्च दर्जाचे उपचार उपलब्ध होण्यासाठी हे पाऊल महत्त्वाचे ठरणार आहे. तसेच महाराष्ट्र सरकारने सोलापूरमध्ये एम्स उभे राहण्यासाठी मदत करण्यास तयार असून त्यामुळे solapur हे एम्स प्रकल्पासाठी योग्य ठिकाण ठरेल, असेही प्रणिती शिंदे यांनी पत्रामध्ये नमूद केले आहे.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.